S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिकच्या सातपूर येथील प्रभाग क्रमांक दहामधील भाजपा उमेदवारीचे प्रबळ दावेदार सौ जानवी तांबे व श्री मनोज तांबे. सविस्तर वृत्त असे, आगामी होऊ घातलेल्या महापालिका निवडणुकीसाठी सामाजिक कार्यकर्त्यांसह नेते मंडळींची घोडदौड सुरू झाली आहे. त्या अनुषंगाने पक्षांतराचे वारे देखील संपूर्ण नाशिकमध्ये बघावयास मिळाले. अनेक पक्षांतील बड्या नेत्यांसह सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील आपला जुना जाणता पक्ष सोडून सत्ताधारी भाजप आणि शिवसेना शिंदे गटाकडे मोर्चा वळविला आहे. त्यातच नाशिकच्या सातपूर भागातील प्रभाग क्रमांक दहामध्ये देखील अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी व नेते मंडळींनी भारतीय जनता पार्टी या पक्षात प्रवेश करून वरिष्ठांचे मन वळविण्याचा प्रयत्न केला आहे, असे प्रभाग क्रमांक दहामधील नागरिकांचे म्हणणे आहे. परंतु गेल्या अनेक वर्षांपासून भारतीय जनता पार्टी या पक्षाची संलग्न व एकनिष्ठ असलेले श्री मनोज तांबे व सौ जानवी तांबे हे दाम्पत्य वारंवार भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून कुठलीही लालसा न ठेवता अनेकदा त्यांनी लोकोपयोगी कार्यक्रम व उपक्रम राबविले आहे. व्यवसायाने चार्टर्ड अकाउंटंट असलेले श्री मनोज तांबे आणि त्यांच्या धर्मपत्नी सौ जानवी तांबे यांनी महिला एकीकरणाचा भाग म्हणून गेल्या अनेक वर्षांपासून दांडिया रासचे देखील आयोजन करत महिलांना एकत्र आणून त्यांना एक वेगळाच आनंद देण्याचा प्रयत्न केला. यामध्ये महिलांचे भक्कम पाठबळ त्यांना येणाऱ्या महापालिका निवडणुकीत मिळू शकते, अशी प्रभाग क्रमांक दहामधील नागरिकांची व महिलांची धारणा झाली आहे. अतिशय शांत व सोज्वळ स्वभावाचे मनोज तांबे हे निश्चितच निवडून येतील, अशी तरुण वर्गाची देखील इच्छा असल्याचे तरुण वर्गाने जाहीर केले आहे. यामध्ये पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार सौ सीमा हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली तरुण वर्गाला प्रोत्साहन मिळवून देण्यासाठी क्रिकेट स्पर्धांचे देखील आयोजन या तांबे दाम्पत्यामार्फत करण्यात आले होते. दांडगा जनसंपर्क व तरुण वर्गाचा सहभाग असलेल्या या दाम्पत्याला भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक दहामधील उमेदवारीचे प्रबळ दावेदार मानले जात आहे. येणाऱ्या महापालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक दहामधील निवडणूक अत्यंत चुरशीची होणार, यात तीळ मात्र शंका नाही. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.